महाराष्ट्राच्या राजकारणातील एक झंझावात, पहाटे सहा वाजल्यापासून कामाचा धडाका लावणारा नेता म्हणजे अजितदादा पवार. पण दादांच्या आयुष्यात सहा या अंकाचे एक विलक्षण आणि अनाकलनीय महत्त्व होते. त्यांच्या सत्तेच्या खुर्चीपासून ते आयुष्यातील अखेरच्या क्षणापर्यंत सहा या अंकाने त्यांची साथ सोडली नाही. नमस्कार, मी प्रथमेश. आज आपण पाहणार आहोत दादांच्या आयुष्यातील या आकड्यांमागचे न्यूमरोलॉजी कनेक्शन आणि त्यामागचे लॉजिक. काय योगायोग आहे बघा, दादांनी सहा वेळा उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. मंत्रालयातील ऑफिस सहाव्या मजल्यावर होते आणि कामाची सुरुवात सकाळी नेमकी सहाला व्हायची. न्यूमरोलॉजीनुसार सहा हा अंक शुक्र म्हणजेच व्हीनस या ग्रहाचा मानला जातो. हा अंक फॅमिली, रिस्पॉन्सिबिलिटी आणि मॅग्नेटिझम दर्शवतो. आता राशींना अनुसरून सहा या आकड्याचा विचार केला तर सहा हा अंक प्रामुख्याने वृषभ म्हणजेच टॉरस आणि तूळ म्हणजे लिब्रा या राशींशी संबंधित आहे. शुक्र ग्रहाच्या प्रभावामुळे असा व्यक्ती शिस्तप्रिय आणि प्रशासनात कडक असतो, जे दादांच्या स्वभावात स्पष्ट दिसत होते. Reflection in life. सहा अंक असणारी माणसे दिलेला शब्द पाळणारी आणि लोकांच्या हितासाठी स्वतःला झोकून देणारी असतात. दादांची स्पष्ट वक्तेपणा ही ओळख नेमकी याच ग्रहाच्या प्रभावातून येते. बारामती प्लेन क्रॅश, ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी दादांचे वय गणितानुसार सहासष्ट वर्षे सहा महिने आणि सहा दिवस इतके भरत होते. न्यूमरोलॉजीमध्ये अशा ट्रिपल कॉम्बिनेशनला खूप महत्त्व असते. दादांच्या बाबतीत नियतीचा हा खेळ एका विशिष्ट वळणावर येऊन थांबलाय. अजून एक विचार करायला लावणारी गोष्ट म्हणजे हिंदू शास्त्रानुसार निधनानंतरचा दहावा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो आणि अजितदादांचा हा दिवस सहा फेब्रुवारीला येत आहे. ही तारीख सुद्धा त्यांच्या सहाच्या मालिकेचाच एक भाग ठरली. आता प्रश्न असा पडतो की ज्या सहा आकड्याने दादांना अफाट सत्ता, लोकप्रियता आणि सहा वेळा उपमुख्यमंत्रीपद दिले, तोच सहाचा आकडा शेवटी घातक ठरला का? लॉजिकल अनालिसिस बघता अंकशास्त्रानुसार सहा हा अंक जबाबदारी आणि त्यागाचा मानला जातो. दादांच्या आयुष्यात या अंकाची तीव्रता इतकी वाढली होती की सहासष्ट वर्षे सहा महिने आणि सहा दिवसांचा तो टप्पा त्यांच्या प्रवासाचा अंतिम टप्पा ठरला. याला आपण घातक म्हणण्यापेक्षा नियतीचे अटळ चक्र म्हणू शकतो. ज्या अंकाने त्यांना यशाच्या शिखरावर बसवले त्याच अंकाच्या उपस्थितीत त्यांनी या जगाचा निरोप घेतला. हा योगायोग विज्ञानाच्या पलीकडचा आणि विचार करायला लावणारा आहे. शुक्र ग्रहाच्या प्रभावाखाली सहा हा अंक जणू दादांच्या व्यक्तिमत्वाचा आरसाच होता.
सहाव्या मजल्यावरून सुरू झालेला हा प्रवास वयाच्या सहासष्ट वर्ष सहा महिने सहा दिवस या योगायोगावर थांबेल असं कोणालाही वाटलं नव्हतं. सहा हा आकडा त्यांच्यासाठी भाग्यवान सुद्धा ठरला आणि शेवटी तोच अंतिम सुद्धा ठरला. तो घातक म्हणण्यापेक्षा नियतीचा अटळ आकडा असं म्हणणं जास्त योग्य ठरेल. आता हा केवळ योगायोग आहे की एखादी अदृश्य शक्ती? तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट्समध्ये नक्की सांगा.